नमस्कार ताई, माझे नाव कोमल वराडे. मी वर्ग सातवीत शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाड या शाळेची मुख्यमंत्री. ताई, मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचे आभार मानते की ताई, तुम्ही आम्हाला नीट म्हणजे काय याबद्दल माहिती सांगितली. आम्हाला या फक्त नीट म्हणजे काय, नीट म्हणजे काही माहीत नव्हतं, फक्त हे नावच माहीत होतं, याविषयी काहीच माहिती नव्हती. आणि तुम्ही आम्हाला ही आता आम्ही लहान आहोत तर आम्हाला अ, हे माहीत नव्हतं, तर आम्ही मोठे झाल्यानंतर आम्हाला सुद्धा आमचे गुरुजी सांग सांगणारच होते, पण आम्हाला याविषयी जास्तीची माहिती नव्हती. तर तुम्ही आम्हाला याविषयी जास्तीची माहिती सांगितली म्हणून मी पुन्हा आपले पुनश्च एकदा आभार मानते. धन्यवाद.
तुम्ही पण असा अभ्यास कर, सांग की याच्या समोर ते सांगावं लागते, तसं नाही.
डॉक्टर नाही होते.
हा, यांना डॉक्टर नाही व्हायचं. त्यांनी तेही सांगून टाकलं की मला डॉक्टर व्हायचं नाही. यांनी एवढे बसतात म्हणजे आपल्याच्यानं बसणं होणार नाही.
नाही, मला मला दुसरं व्हायचं.
बरं, तुम्ही सांगा, तुमचं काय म्हणणं, प्रतिक्रिया द्या.
नमस्कार ताई, माझे नाव कल्याणी कृष्ण आडे, मी वर्ग सहावी शिकते. ताई, मी सर्व सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांचे आभार मानते आणि ताई अ, मी तुम्हा तुम्हा सर्वांची सॉरी पण मानते, कारण की तुम्ही अभ्यास करत असताना आम्ही आलो आणि तुम्हाला डिस्टर्ब झालं. अ, पण ताई, तुम्ही आम्हाला फार छान माहिती सांगितली आणि अ, म्हणजे आमच्यासोबत अ, आज आमची खुशी आहे, ती आम्हाला म्हणते की मला डॉक्टर व्हायचं आहे, तर त्याला ती माहिती कळाली आणि अ, ताई, आम्हाला पण कळालं की नीट नीट हे नाव तर आम्ही ऐकलंच होतं, पण त्यामध्ये अभ्यास कसा असतो, आपल्याला केवढी मेहनत घ्यावी लागते, हे तुम्ही आम्हाला सांगितलं. याबद्दल तुम्हा तुम्हा सर्वांचे मी पुनश्च एकदा आभार मानते. धन्यवाद.